इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune Sky City, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
कोल्हापुरी बाणा अंगीकृत असल्यामुळे परिस्थिती व संघर्षातून उभारी घेत समाजसेवेचा वसा. सौ सुरेखा अर्जुन गोरेगावकर यांना नवदुर्गा पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे नवरात्र उत्सव निमित्ताने शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या आदर्श महिलांना नवदुर्गा पुरस्कार दिला जातो. रायगड जिल्ह्यातील लोणेरे येथील सौ सुरेखा अर्जुन गोरेगावकर यांचे माहेर कोल्हापूर शहरातील असलेले जवाहरनगर. जन्म कोल्हापुरातील. शिक्षण एम ए शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे झाले. पुढे आंतरजातीय विवाह झाला. दोन मुले आहेत. I P S होण्याचे स्वप्न उराशी बाळगून त्यासाठी सातत्याने प्रयत्न केले, पण त्यामध्ये यश मिळाले नाही. लग्नानंतर कौटुंबिक हिंसाचार, समाजातून विरोध यातून खच्चीकरण करण्याचा प्रयत्न झाला. लग्नानंतर चूल आणि मूल अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. पण सोशल मीडिया व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असलेल्या पोलीस मित्र असोसिएशनच्या कार्याची माहिती मिळाली आणि नोकरीचे स्वप्न अपुरे असले तरी या माध्यमातून किमान आत्मिक समाधान मिळवता येईल अशी आशा बाळगून असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे सर व महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्याशी संपर्क साधून पोलीस आणि नागरिक यांच्यातील दुवा म्हणून नावलौकिक असलेल्या पोलीस मित्र असोसिएशनमध्ये रायगड महिला जिल्हा कार्याध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर झपाटून कामाला लागले. कर्तव्य व बांधिलकी जपत आपल्यासारख्या अनेक महिलांसाठी कार्यरत राहण्याचा प्रामाणिक प्रयत्न सुरू केला. अनेक कौटुंबिक हिंसाचार, अन्याय, अत्याचार पीडित महिलांसाठी मार्गदर्शन करत त्यांना न्याय मिळवून दिला व आजही त्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे. स्वतःला झालेल्या त्रासातून बाहेर पडण्यासाठी करावा लागलेला संघर्ष आणि जिद्दीच्या जोरावर आज समाजात एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. यासाठी गोरेगावकर यांना पुरस्कार मिळालेले आहेत. सौ सुरेखा गोरेगावकर यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने नवदुर्गा पुरस्कार जाहीर केल्याबद्दल आपले मत व्यक्त करताना सौ सुरेखा गोरेगावकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. Police of India news मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, माझं नाव सुरेखा अर्जुन गोरेगावकर. मी रायगड जिल्ह्यामध्ये लोणेर या गावी राहते. माझा जन्म कोल्हापूरमध्ये झालेला आहे. माझं शिक्षण एम ए बी हे शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये कोल्हापूरमध्ये झालं. अ, मला श- अ, पोलीस I P S आणि पी एस आय व्हायचं होतं, स्वप्न होतं माझं. पण काही का घर अ, लग्न झाल्यानंतर ते स्वप्न अर्धवट राहून गेलं. मग अचानक मला फे- अ, जे फेसबुकवर आणि आपल्या नातेवाईकाकडून कळालं, पोलीस मित्र असोसिएशनच्या बद्दल कळालं. त्याबद्दल मी डॉक्टर रजनीताई शिंदे आणि डॉक्टर युवराज सर मोरे यांच्याशी संपर्क साधला. फोन करून त्यांच्याशी सर्व चौकशी केली, माहिती मिळवली. त्यांनी माझ्याबद्दल ही चौकशी मिळती माहिती वगैरे मिळवली. त्याबद्दल मला ते फाउंडेशनमध्ये सामील करून घ्यायच्यासाठी मला मी त्यांना बोलून दाखवलं. त्यांनी मला त्याच्यामध्ये मित- पोलीस मित्र असोसिएशनमध्ये सा दाखल केलं. त्या त्यामुळे मला एक प्रेरणा मिळाली की एक समाजकार्य करायसाठी मला आधार मिळाला. बरं, माझं शिक्ष अ, माझा विवाह असा झाला होता की आंतरकास्ट मॅरेज असल्यामुळे माझ्या सासरच्या आणि माहेर दोन्हीकडनंही मला म- अ, खूप आम्हाला त्रास झालेला होता. मग सासर अ, माझं ग- आंतरकास्ट मॅरेज असल्यामुळे मला सा मा- माहेरच्या लोकांनी आणि नाते अ, अ, समाजाने, आपल्या ना नाथपंथ समाजाने वाळीस टाकलं होतं. त्यामुळे माझ्या घरच्यांनाही खूप त्रास झाला होता आणि ह्याचा फायदा माझ्या सासर सासरच्या लोकांनी घेतला होता. त्याच्यामुळे मला असं पुढं जाणं म्हणजे अ, पाय अड अडकल्यासारखं झालं होतं. नंतर नंतर हे समाजकार्य करणं हे मला आवड होती पहिल्यापासून. I P S होणं, पोलीस भरती होणं आणि माझं पुढील श- का समाजकार्य करणं हे मला खूप पहिल्यापासून आवड होती. या पोलीस मित्र असोसिएशनच्यामुळे मला हे पूर्ण प्रेरणा मिळाली. डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या अ, उत्स्फूर्त प्रतिसादामुळे मला भारत गौरव हा रत्न पुरस्कार मिळाला पुणे जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आ- आता हे नवदुर्गा पुरस्कार जाहीर झाला, त्यांच्यामुळे ते त्यांच्याच कृ- कृपेमुळे झालेला आहे. त्यांनी माझ्या कामाची दखल घेतली. एवढंच नाही की अ, त्यांच्यामुळे त्यांचं मी खूप खूप मनापासून आभार मानते आणि डॉक्टर युवराज सर आणि रजनीताई शिंदे यांचेही खूप मनापासून आभार मानते. माझे मित्र पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनचे सहकारी, त्यांचे पण खूप खूप आभार, जे की मला नवदुर्गा हा पुरस्कार जाहीर केला.
Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.